सर्व उपस्थितांना नमस्कार. आज आपण इथे एक ऐतिहासिक व्यक्तिमत्व, एक अद्वितीय शिक्षिका आणि महिलांच्या अधिकारांची स्तंभ असलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एकत्र आलो आहोत. सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची गोडी आजही आपल्या मनामध्ये कायम आहे. त्या केवळ एक शिक्षिका नव्हत्या, तर समाजसुधारक, स्त्री पुरुष समानतेच्या धुरीण आणि अंधश्रद्धा निवारक होत्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी पुणे जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या जीवनाचे पहिले अंश खूपच कठीण होते. त्या काळात महिलांना शिक्षण घेणे, समाजात स्वातंत्र्य मिळवणं हे सर्व अशक्य मानले जात होते. पण सावित्रीबाई फुले त्यांनी त्या परंपरेला धक्का देऊन शिक्षणाच्या क्षेत्रात नवीन दृष्टिकोन मांडला. सावित्रीबाई फुले यांची एक महत्त्वाची कामगिरी म्हणजे त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. ती पुण्यात 1848मध्ये सुरू झाली. त्यांनी महिलांच्या शिक्षणाला महत्त्व दिले आणि महिलांसाठी नवा मार्ग उघडला. त्या काळात जात, धर्म आणि लिंगभेद यावर मात करत त्यांनी महिलांना अधिकार दिले. सावित्रीबाई फुले यांची एक आणखी मोठी कामगिरी म्हणजे अंधश्रद्धा निवारण आणि समाजसुधारणा. त्या आपल्या कार्याच्या माध्यमातून माणुसकी, समानता आणि जागृतीचा संदेश देत होत्या. त्यांनी चांगले विचार, गुण आणि नैतिकतेचे महत्त्व समाजात रुजवले. त्यांच्या जीवनातील प्रेरणा आजही आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. त्यांचे कार्य केवळ त्या काळासाठी नव्हे, तर आजच्या काळासाठी देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांच्यामुळे समाजात महिलांना आत्मनिर्भर होण्याची आणि त्यांच्या हक्काची जाणीव होण्याची आणि शिक्षणाच्या मार्गाची प्रगती करण्याची प्रेरणा मिळाली. आयुष्यभर त्यांच्या संघर्षामुळे आणि त्यांच्याद्वारे मिळालेल्या शिकवणीनुसार महिलांना आणि समाजाला जागरूक करून त्यांनी एक महत्त्वपूर्ण क्रांती घडवून आणली. शिक्षण हे जीवनाचा पाया आणि त्यावरच समाजाची उन्नती अवलंबून आहे, हे सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचे सार आहे. त्यांचे जीवन आपल्याला शिकवते की आपण समाजातील प्रत्येक घटकाच्या उन्नतीसाठी आणि समानतेसाठी आणि जागृतीसाठी काम करायला हवे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी ठरवले पाहिजे की त्या स्वप्नातील समाज निर्माण करण्यासाठी आपले कर्तव्य पार पाडू, जिथे समानतेच्या आणि शिक्षणाच्या आधारावर प्रत्येक व्यक्तीला संधी मिळेल. आपल्या सर्वांना सावित्रीबाई फुले यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन समाजाच्या उन्नतीसाठी काम करायला हवे. त्यांचे कार्य, त्यांचा आदर्श सदैव आपल्याला मार्गदर्शन करत राहील. धन्यवाद.